उंब्रज तालुका कराड येथे गणेश उत्सव काळात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला असून तेज ज्ञान फाउंडेशन पुणे यांची निर्मिती असलेल्या व सरश्री तेजपारखी लिखित ग्रंथांचे प्रदर्शन, अनावरण व पुस्तक प्रकाशन सोहळा बुधवारी 11 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास उंब्रज बाजारपेठ येथील धनलक्ष्मी गणेश मंडळ व चौंडेश्वरी गणेश मंडळ येथे करण्यात आला. गणेशोत्सव मंडळ व हॅपी थॉट्स उंब्रज ग्रुप यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून उंब्रज परिसरातील वाचकांना सरश्री तेजपारखी लिखित ग्रंथ, विविध पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. उंब्रज हॅपी थॉट ग्रुपचे कार्यवाहक इंजिनियर संतोष पाटणे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सरपंच योगराज जाधव, कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ जाधव, उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, सेवानिवृत्त अभियंता प्रकाश मुसळे, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, तलाठी संतोष जाधव, चंद्रकांत चव्हाण, माजी उपसरपंच अजित जाधव, सह्याद्री कारखान्याचे संचालक DB Jadhav, Akash Jadhav, Prashant Pawar, Ajay Jadhav, Sunil Mohire, Lingeshwar Phanse, Manoj Shinde तसेच हॅप्पी थॉटचे ग्रुपचे सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.